तुम्हाला देतो. म्हणजे हा या माणसाचा खरा चेहरा आहे. बाकी जिल्हा परिषदेमध्ये म्हणजे तुम्हाला मी तेच सांगतो की ही सुरुवात कुठून झाली. याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं होतं. माझी पत्नी स्वातीताई घुले अक्षरशः मंचरकरांसाठी तिने एक खूप चांगलं काम केलेलं, परंतु त्या बाईला पाडण्यासाठी ह्या माणसाने 2012 मध्ये विरोधात काम केलं. त्याची तक्रार सुद्धा मी दादांकडे केली होती, पण दादा म्हणले तो तसं करणार नाही, कारण दादांचा खूप विश्वास होता. पण आज दादांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसलेला आहे. आज आम्ही पहिल्यापासून दादांबरोबर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आज दादा इकडे राष्ट्रवादीत दाखल झाले, आम्ही देखील राष्ट्रवादीमध्ये प्रामाणिकपणे काम करतोय. परंतु या गोष्टीमध्ये ज्या माणसाने आपल्याला समाजात आणलं, मोठं केलं, त्यांच्यावर तरी त्यांनी हे करायला नको. अजून एक मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. लोकसभेची निवडणूक होती, गावची मिटिंग झाली, गावचा ठराव झाला की दादांना पाठिंबा द्यायचा आपल्या गावचे म्हणून, कारण दादा नेहमी लांडेवाडी जरी असले तरी मंचर आपलं गाव सांगतात. भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये मिटिंग झाली, हा महाशय त्या मिटिंग मधून उठून गेला. पटलं का याच्या बुद्धीला? याला समोरचा उमेदवार जवळचा होता का? दादा जवळचे नव्हते का? एक वर्षापूर्वी निवडणूक झालेली आहे. पण ही अशी पद्धत आहे ह्या माणसाची, म्हणजे ज्याचं खाणार ना त्याचं वाटूळच करणार. त्याच्यामुळे मंचरकरांनी अशा या भुलभुलया भामट्यावर विश्वास ठेवू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
तुम्ही मगाशी म्हणाले दत्ता गांजाळे यांनी ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार केला, कदाचित ते खरं पण असेल. पंचायतीच्या दप्तराची तपासणी होती, ऑडिट होतं, त्या ऑडिटमध्ये असे काही शक आहेत?
हा रिपोर्ट आहे ना?
तो नंतर दप्तर तपासणीचा आहे.
हो, नाही नाही, ऐका ना, हा अहवाल आहे, हे बघा, चौकशी अहवाल आहे हा.
किती सालचा अहवाल हा?
2021ला सुरुवात झाली त्याची.
हा.
हा, 2021ला, म्हणजे याचं मला वाटतं 2020ला हे संपलं ना, हा मुदत संपली ना, त्याच्यानंतर त्याचा चौकशी लागली होती.
हा, मुदत. हा
ज्या वर्ष
हा,
हा, चौकशी लागली. आता किती वर्ष झाली त्याला?
एक साधारणतः 2-3 वर्ष झाले.
3 वर्ष. मग 3 वर्षात काहीच म्हणजे आता सत्ता सगळी तुमच्याकडे आहे किंवा काय, काहीच त्याच्या संदर्भात गुन्हे दाखल किंवा काय काय पुढे?
हा, नाही, आता हे बघा, त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की हा जो चौकशी अहवाल आहे, मी तेच सांगतो तुम्हाला की हा महाशय जेव्हा हा चौकशी लागली त्याला कळलं की आता आपलं काही खरं नाही. हा दादांकडे गेला, दादांपुढे रडला, दादांना म्हणला दादा मला याच्यातून वाचवा, माझ्याकडून चुका झालेल्या आहेत. त्यावेळेसचे कोण अधिकारी असतील त्यांनी दादांनी त्यांना सांगितलं की काही असेल तर म्हणजे चौकशी जी आहे थोडी थांबवा, बरोबर. म्हणजे याला त्यावेळेस पण पाठीशी घालण्याचं काम केलं, म्हणून हा चौकशी अहवाल आहे हा थोडे दिवस लांबला. त्यानंतर मध्ये कोरोनाच्या काळामध्ये काही ते सुट्ट्या वगैरे होता, म्हणजे बरंचसं काम 1-1.5 वर्ष तरी ते बंद होतं, त्या काळातला हा विषय आहे. आणि त्यानंतर तर काय म्हणतात त्याला, जिल्हा परिषद म्हणजे निवडणुकाच बऱ्यापैकी आता 2-3 वर्ष झाली बंद आहेत सगळ्या, बॉडी नाही. जर जनरल बॉडी असती तर जनरल बॉडीमध्ये हा विषय गेला असता.
तिथे जिल्हा परिषद दरेकर पण होते, दरेकरांच्या मदतीने पण हे दाबण्याचा प्रयत्न झाला असेल.
हा,
आणि आता म्हणाले शिवाजीराव आढळराव म्हणाले जाऊ द्या, म्हणजे चुकीच्या गोष्टीला दादांनी पाठबळ दिलं.
चुकीच्या गोष्टी म्हणता येणार नाही. मी सांगतो तुम्हाला, दादांचा याच्यावर आंधळा विश्वास होता. हे काय कॅरेक्टर आहे ना हे आम्हाला चांगलं माहित होतं आणि आज त्याच्यासाठीच मी तुमच्या पुढे आलेलो आहे. हे मंचरकरांना चांगलं माहिती आहे हे काय कॅरेक्टर आहे.
तुमच्या ऑडिटरनी दप्तर तपासलं, त्याच्यातले शक काढले नव्हते.
काढलेले आहेत ना, ताशेरे मारलेले आहेत ना याच्यामध्ये आहे.
चौकशी अहवाल वेगळा आणि ऑडिट वेगळा असतो.
हा, ऑडिट रिपोर्टमध्ये आहेत ना.
ज्यावेळेस झेडपी तक्रार झाली ना, चौकशी अधिकाऱ्यांनी दप्तर तपासलं, त्याच्यामध्ये हे निघालेलं आहे सगळं.
बरोबर. बरोबर. हो हो
परंतु पंचायतीचं दप्तराचे ऑडिट होतं दरवर्षी, त्याच्यामध्ये काही निघालं नाही.
हो, बरोबर. नाही नाही, त्याच्यामध्ये पण निघालेलं असेल ना, त्याची प्रत आता आमच्याकडे नाहीये, पण तुम्हाला असेल, हवी असेल तर ती पण देऊ आम्ही. कारण ज्यावेळेस चौकशी अहवाल होतो त्याच्यात कुठं कुठं अनियमितता झाली किंवा काय झालं, कसे पैसे कुठं कुठं गेले, तर त्याचं हे सगळं आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही मगाशी एक शब्द वापरला, दत्ता गांजळे भामटा आहे.
हा,
भामटा म्हणजे तुम्हाला काय नेमकं म्हणायचं?
भामटा म्हणजे हा चेहऱ्यावर वेगळा आव आणतो पण प्रत्यक्षात तो तसा नाहीये. तो सगळ्यात पहिला वार आहे ना त्याच्या जवळच्या माणसावर करतो. आता त्याचं उदाहरण द्यायचं झालं की अजून एक उदाहरण देतो. त्यांनी आता या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांना शब्द दिले, तुम्हाला मी स्वीकृत नगरसेवक करतो. स्वीकृत नगरसेवक कसा होतो हे कदाचित त्याला माहीत नसेल. ज्याचं संख्याबळ जास्त असतं ना त्यांच्या त्या जे काय म्हणतात त्याला, त्याच्या संख्येनुसार त्याचं ते ठरत असतं आणि त्यांना ते अधिकार असतो, त्या पद्धतीने तो ठराव जात असतो. स्वीकृत नगरसेवकाचा अधिकार जो आहे तो वरच्या पदावर बसणाऱ्या किंवा अन्य कोणाला असा नाहीये. ज्या पॅनलची संख्या जास्त आहे सदस्यांची, त्यांच्या संख्येनुसार ते ठरतं, त्यांच्या शिफारसीनुसारच स्वीकृत नगरसेवक बांधता येतं, तसं बांधता येत नाही.
तो कन्व्हिन्स करण्यासाठी राजकीय डावपेच असू शकतो ना, तर एवढं विशेष काय?
नाही, डावपेच मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही मला मागाशी म्हटले की भामटा, याला भामटेपणाच म्हणतात ना.
प्रत्येक जण नाही, तुम्ही आरोप केला भामटा,
नाही ना, तुम्ही मला म्हणले भामटा म्हणजे नक्की काय?
तुम्ही अगोदर म्हणाले भामटा,
हो, नाही नाही, मी तुम्हाला तेच बोललो की भामटा याचा अर्थच तो आहे की लोकांना चुत्या बनवणे.
त्यांनी मागील वर्षी काही आंदोलन केली, काही नगरपंचायतची सीईओची काही गैरकारभार बाहेर काढले.
बरोबर.
तसे तुम्ही काही आंदोलन का नाही केली, उपोषण का नाही केली, त्यांच्या विरोधात कारवाई का नाही केली?
नाही, आता मग सांगतो मी तुम्हाला त्यांच्या उपोषणाचं सांगतो तुम्हाला. त्यांनी एक भला मोठा बोर्ड लावला होता त्या नगरपंचायत मागं, 30 कोटीचा भ्रष्टाचार झाला. तुम्हाला पुरावे दिले त्यांनी 30 कोटीचे? 100-105 कोटीची कामं झाली, त्याच्यात 30 कोटीचा भ्रष्टाचार. मग जो बोर्ड लावला होता त्याचे पुरावे कुठे आहेत? फक्त बघा, उपोषण तो स्टंटबाजीसाठी करतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला वाटत असेल तो 5-5 6-6 दिवस उपोषणाला बसतो, तो मेडिकलवाला माणूस आहे, तो गोळ्या खाऊन बसतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, एनर्जीच्या. हे आम्हाला सगळं माहिती आहे आतलं.
तुमच्याकडे काय पुरावा आहे? पुरावा आहे काही पुरावा आहे?
हा, नाही, आता मी सांगितलं मेडिकलवाला माणूस आहे, त्याला माहिती एनर्जी कशी टिकवायची.
तर दत्ता गांजाळे यांच्या पत्नीला चांगला प्रतिसाद मिळतोय असं पाहून तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये हे मुद्दे काढताय?
नाही, बिलकुल नाही. प्रतिसाद तसा जो आहे तो आमच्या युतीच्या उमेदवारांना चांगला मिळतोय, परंतु ही जी लोक आहेत ना, ही समाजापुढे यांचा खरा चेहरा आला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही आज इथे बसलेलो आहोत.
यापूर्वीही काही चर्चा चालू होत्या की दत्ता गांजाळे यांनी काही प्रकरणांमध्ये काही पैसे वगैरे काय लाटल्याचं काय असं आमच्या कानावर आलं होतं, म्हणजे काही लोकांची चर्चा झाली होती, तर त्याबद्दल काय?
हा, त्याच्याबद्दल असं आहे बघा, जेव्हा रेल्वे खात्याकडून म्हणजे दादांनी जेव्हा सुरेश अंगडींना एक स्वतः पत्र देऊन की बाबा हा माझ्या जवळचा माणूस आहे, याला काहीतरी काम द्या म्हणून जेव्हा सांगितलं, तेव्हाचे तत्कालीन बिचारे आता नाही आहेत ते हयात, सुरेश अंगडी म्हणून रेल्वे मंत्री होते, तर त्यांच्या यांनी यांना कामं मिळाली. ती कामं मिळाल्यानंतर बरंच त्याच्यातमध्ये फेरफार झाला. मग जी काही मंडळी आहेत 5-25 मंचरमधली असतील, ही दादांकडे गेली. दादांपुढे म्हटली की दादा, कोण म्हटलं आम्ही एवढे दिलेत, कोण म्हटलं तेवढे दिलेत, तेवढे दिले. एवढं झाल्यानंतर दादांनी डोक्याला हात लावला. दादा म्हणल्यावर तुम्ही विश्वास कसा ठेवला त्याच्यावर? त्याच्यानंतर दादांनी त्याला फोन लावला, त्यांनी फोन नाही उचलले दादांचे. त्याच्या लक्षात आलं आपलं भिंग फुटलेलं आहे आणि त्यामुळं तेव्हापासून तो दादांच्या विरोधात वागायला लागला. दादांचे फोन न घेणं, दादांना डावलणं, दादांनी केलेली कामं स्वतः मीच कशी केली एकट्यानी हे सांगणं, हे अशा पद्धतीचे तो काम करायला
रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो, तुम्ही म्हणता की त्यामध्ये अपघात झालाय, काही लोकांना एक्स्टॉर्शन झालंय, परंतु तशा प्रकारचे काही FIR आहेत का?
लागला.
त्या लोकांनी तक्रार केल्या का?
नाही, त्या लोकांनी तक्रारी केल्या की नाही केल्या याच्याबद्दल मला काही माहिती नाही, परंतु जे आहे, जे दादांपुढे झालं त्याचा साक्षीदार मी आहे, त्याच्यामुळे मी ते सांगतोय.
नाही नाही, आरोप तर भरपूर झाले. आता तुम्ही संपूर्ण आरोप केले किंवा त्याची हिस्ट्री दिली, पण कायदेशीररित्या कुठंच काही दिसत नाही.
हा,
कायदेशीररित्या कुणीच पाऊल उचललं नाही.
बरोबर.
समजा रेल्वेची चर्चा भरपूर मंचरमध्ये आहे, रेल्वेमध्ये फसवलंय, मित्रांना फसवलंय, पण कोणी काही याबाबत आतापर्यंत बोलायलाच तयार नाही.
बस. हा हा, मी सांगतो तुम्हाला आता काय आहे याच्यामध्ये, ह्या पॅनलमध्ये म्हणजे त्यांच्या पॅनलमध्ये काही उमेदवार असे आहेत का त्यांचे पैसे आहेत अशी चर्चा आहे, आणि यांनी असे शब्द दिलेत, मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, मी तुमचे पैसे देतो.
आजच नेमकं काय बोलताय?
लक्षात आलं का? म्हणजे हा तिथं जाऊन काय करणार आहे तुमच्या लक्षात आलं असं, त्याला पैसे द्यायचे म्हणून मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, हा त्याचा सध्या प्रचार चालू आहे. म्हणजे तिथं जाऊन, हा
ही अफवा पण असू शकत, ही अफवा असू शकत ना.
नाही, हे तुम्ही म्हणू शकता, पण ही चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे.
ते आरोप तर राज्यस्तरीय लोकांवर, मोठमोठ्या नेत्यावर पण होतात, पण ते सिद्ध झाले पाहिजे.
अच्छा, नाही, सिद्ध होतीलच ना. तुम्हाला हे बघा, हे याचा पाठपुरावा मी 100% करणार, जे लेखी आहे ते.
आता निवडणूक आली म्हणून तुम्ही पाठपुरावा करणार का? या पूर्व काळात काहीच केलं नाही.
नाही, हे जे आहे मी तुम्हाला अगोदरच बोललो की मी आज खूप दिवसांनी तुमच्या पुढे आलेलो आहे आणि मी पहिल्यांदा ह्या विषयावर बोलतोय, परंतु ह्या प्रकरणाच्या तळापर्यंत मी जाणार म्हणजे जाणार. निवडणूक म्हणून नाही, परंतु मंचरच्या ग्रामस्थांना, मंचरचे जे मतदार आहेत त्यांना याचा खरा चेहरा कळला पाहिजे, यासाठी मी आज तुमच्या पुढे आलेलो आहे.
आता त्यांनी असं म्हटलं आहे की आम्ही काहीतरी विजन घेऊन जातो आहे जनतेपुढे. मग आता तुम्ही काय बोलणार याच्यावरती? ते विजनाबद्दल काय सांगणार तुम्ही? तुमचं विजन काय आहे आणि त्यांचं विजन काय आहे?
त्या विजनमध्ये देखील ते भ्रष्टाचार करणार का असं तुम्हाला वाटतंय?
ज्याचं काय म्हणतात त्याला, व्हिजनच भ्रष्टाचाराचं आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं तो कुठलंही विजन, त्याच्या विजनच्या कुणी नादी लागू नका. त्याचं विजन आम्हाला चांगलं माहिती आहे, एकमेव पैसा कमवणे, बाकी काही नाही. म्हणजे ग्रामपंचायतचा सरपंच असताना मग ते सदस्यांना, म्हणजे आता आमचे सदस्य आहेत काही नातेवाईक आहेत, कोणाच्या घरी हे दे ते दे, तुम्ही यायचं फक्त मिटिंगला बसायचं निघून जायचं, बाकी ग्रामविकास अधिकारी मी बरोबर धुवून आणतो सगळं, अशी पद्धत आहे.
त्यांनी मेळाव्यामध्ये आरोप केला की त्यांचे एक उमेदवार आहे लखन बेटे, त्यांना सुद्धा धमक्या येतात, त्यांच्या घरी गाड्या येतात, याबद्दल काय?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.